नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं MAULI K S K आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी राहुल इंगळे. मंडळी, सर्वांच्या जे काही आपले व्हिडिओ बघणारे जे काही शेतकरी आहेत त्यांच्या सर्वांच्या विनंतीवरून आपण आज राजम्याच्याच जो काही प्लॉट आहे आंतरपिकाचा, त्या पिकाविषयीची माहिती देणार आज व्हिडिओ करत आहोत. आपण व्हिडिओ खूप कमी आहेत याचे. आंतरपिकामध्ये कशा पद्धतीने नियोजन करावं आणि कुठल्या आंतरपिकामध्ये किंवा कुठल्या मुख्य पिकामध्ये आपल्याला राजमा आंतरपीक घेता येतं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर देणार आहोत. आपण सध्या शेतात आहोत उभा, त्याच प्लॉटवर आहोत की ज्या ठिकाणी राजम्याचे आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे. आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत. दुसरी गोष्ट जी आहे, आपण सर्वजण पाहू शकता की या ठिकाणी ऊसामध्ये राजम्याचं आंतरपीक यांनी घेतलेलं आहे. तर त्या अनुषंगानं आपल्याला संपूर्ण माहिती याची जी आहे की टोकन जर करायचं असेल पाच फुटावर किंवा सहा फुटावर तर त्यानुसार बियाणं किती लागतं, सरी कशी ओढायची आणि त्यामध्ये ऊसात ऊसाचं जे आहे किंवा इतर पिकाचं फक्त ऊसातच चालतं का इतर पिकामध्ये पण चालतं, ह्या गोष्टी आपण सर्व या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सांगणार आहोत. तर मंडळी, या ठिकाणी आपण पाहू शकता हे जे काही दोन हे जे काही अंतर आहे हे अंतर आहे पाच फूट, पाच फुटाची सरी या ठिकाणी ओढलेली आणि पाच फुटाच्या सरीमध्ये या ठिकाणी यांनी लागवड केलेली आहे. लागवड जी आहे ही टोकन यंत्राने केलेली आहे. मग तुम्ही टोकन यंत्र असेल किंवा जे काही आपण मजुराच्या साहाय्याने देखील याचं आपण या ठिकाणी टोकन करू शकता. यांनी टोकन यंत्रानं टोकन केलेलं आहे. दोन झाडामधलं जे आहे अंतर आपल्या राजम्याचं ते त्यांनी सहा इंचापर्यंत ठेवलेलं आहे. चार ते सहा इंच आपण त्या पद्धतीने करू शकता. ह्या दोन सरीमधलं अंतर पाच फूट आहे. सर सोबत त्यांनी अडीच फुटाची सरी ओढली. एक सरी सोडून एका सरीमध्ये राजमा आहे, दुसऱ्या सरीमध्ये ऊस आहे, लागलीच राजमा आहे. या पद्धतीनं जर नियोजन केलं तर शंभर टक्के यशस्वी होतं. ह्याच्यामध्ये फक्त एकच आहे मंडळी, आपल्याला फक्त यामध्ये तणनाशक मारता येत नाही. जे काही राजमासाठी तणनाशक आहे ते मारता येत नाही आणि ऊसातलं देखील जे काही आपण टू फोर डी मेट्रीब्युजन जे वापरतो ते देखील आपल्याला वापरता येत नाही. एवढा फक्त लॉस आहे. यामध्ये फक्त आपल्याला एकच करायचं आहे की हे याचं आंतरपीक आपण घेत असताना या ठिकाणी ह्याला आपल्याला मजुराच्या साहाय्यानं खुरपणीच करणं महत्वाचं आहे, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारचं तणनाशक राजम्यामध्ये आहे पण ते ऊसाला चालत नाही, ऊसामधलं राजम्याला चालत नाही किंवा घेवड्याला चालत नाही. म्हणूनच त्या अनुषंगानं फक्त एकच आहे की याचा जो लॉस आहे किंवा थोडंफार मेहनत असेल किंवा खर्च असेल तो आपल्याला खुरपणीलाच त्या ठिकाणी करावा लागतोय. आपण पाहू शकता ऊसाची देखील वाढ व्यवस्थित आहे आणि विशेष म्हणजे हे जे काही अंतर आहे हे अंतर एकदम सफिशियंट आहे. जरी राजम्याची भरपूर वाढ झाली किंवा ऊसाची झाली तरी एकमेकाला अडथळा येणार नाही, डिस्टर्बन्स कसलाही होत नाही. त्या अनुषंगानंच ही लागवड करायची. आता दुसरी जी पद्धत आहे, आपण चार ते साडेचार फुटाचा बेड या ठिकाणी जर तुम्हाला फक्त राजमाच घ्यायचा असेल तर हा जो बेड आहे तो चार ते साडेचार फुटाचा आपण बेड त्या ठिकाणी असा पूर्ण करून दोन्ही बाजूने याच्या लागवड आपण राजम्याची करू शकता. आणि त्या अनुषंगानं सहा इंचावरचं अंतर आपल्याला टोकन यंत्र असेल किंवा मजुराच्या साहाय्याने आपण लावू शकता. आता दुसरी गोष्ट ही जी आहे या ठिकाणी मंडळी ड्रीप नाही, हे जे पाणी देतात शेतकरी हे पाट पाण्यानंच पाणी देतात. यामध्ये तुम्ही जे आहे ऊसाला एक नळी आणि ह्या राजमाच्या दोन्ही ओळीमध्ये एक नळी देखील त्या ठिकाणी आपण ड्रीपची टाकू शकता, ते सगळ्यात उत्तम राहतं. किंवा पाट जर ड्रीपची सोय नसेल तर पाट पाणी देखील आपण देऊ शकता दांडाच्या साहाय्याने, पाटाच्या साहाय्याने, जसं की आता आपण पाहतोय हे त्या अनुषंगानं की ते त्याच पद्धतीनं भिजवतायत. यांच्याकडे ड्रीप नाही किंवा स्प्रिंकलर नाही, अशा पद्धतीनं जरी नियोजन केलं तर कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. आता राहिला विषय आपल्याला जे काही एकरी बियाणे आहे तर ह्यामध्ये आपल्याला टोकनसाठी बियाण्याच्या जी काही साईज आहे त्या साईजनुसार पंधरा ते वीस किलोच्या दरम्यान आपल्याला बियाणं पुरेसं होतं. त्यानुसार आपण याची लागवड करू शकता. चार इंच ते सहा इंच त्या आपण सफिशियंट जे अंतर आहे सहा इंचापर्यंत ठेवणं योग्य आहे, जेणेकरून की जे काही झाडामधील अंतर आहे ते व्यवस्थित राहून त्या ठिकाणी जे काही वाढ आहे ती देखील व्यवस्थित होईल आणि दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा त्याच्यावर परिणाम होणार नाही आणि उत्पादनाला देखील परिणाम होणार नाही. जर आपल्या पिकामध्ये हवा खेळती असेल तर निश्चितच उत्पादनामध्ये वाढ होते आणि जे काही शेंग भरण्याचा कालावधी आहे किंवा शेंगा भरायची अवस्था ही एकदम उत्कृष्ट राहते व त्यानुसार आपल्याला त्यामधून चांगलं उत्पादन शाश्वत भेटणं हे त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं किंवा निश्चित होतं. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्या त्यांचं देखील मत घेऊयात. त्यांना सांगितलं होतं लागवड करायला, त्यांनी केली. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
मला सांगा आता ही लागवड कधी केली आपण?
ही लागवड करून अठरा वीस दिवस झाले.
अठरा ते वीस दिवस, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे मंडळी सरासरी अठरा ते वीस म्हणजे पंधरा ते वीस दिवसाचा हा प्लॉट आहे. एकंदरीत जे आहे आता याला किती पाणी दिलेत, पाणी किती दिलेत आणि कशा पद्धतीने देता?
आणि एक पाट पाणी देतो आणि एकच पाणी झाले आतापर्यंत.
एकच पाणी झाले, बर.
हम्म.
ह्यामध्ये जे आहे ह्याच्या अगोदर तुम्ही कधी केलं होतं?
हा, केलं ना, गेल्या वर्षी केलं.
बर, कसा त्याचा जे आहे उतार किंवा तुम्हाला काय वाटलं यामधून जे काय आपले शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना की बाबा आता काही शेतकरी आपले जे आहेत ते बरेचसे नाराज झालेत की बाबा राजम्याचं उत्पादन व्यवस्थित भेटत नाही, त्यामध्ये लॉस होतो.
हा.
आपल्या शेतकऱ्यांना काय सांगताल की बाबा हे पीक कसं आहे आणि तुम्ही आता आंतरपीक घेतलंय, तुमचं मुख्य पीक तर ऊसच आहे, मग तुम्हाला ह्याच्यातून किती अपेक्षा आहे आणि यानुसार ही अपेक्षा जी आहे ही तुम्हाला पूर्णत्वास येईल का?
हो.
की बाबा तुम्ही लागवड तर केली, मुख्य पीक ऊस आहे, पण ह्यामधून तुम्हाला जे आहे मिनिमम किती उत्पादनाची अपेक्षा आहे राजम्यातून?
हम्म.
ही आता उत्पन्न चांगलं गेल्या वर्षीचं.
बरं, गेल्या मा- गेल्या वर्षी किती कितीचा उतार आला आणि किती पैसे झाले?
एकरी सोळा कटे झालतं गेल्या वर्षी, म्हणजे नऊ दहा क्विंटल तर झालतं.
बर, सरासरी नऊ ते दहा क्विंटलचा उतार आपल्याला होता.
हां,
भाव काय मिळाला होता?
आठ हजार पाचशे रुपये भाव गे- गेल्या वर्षी होता.
कोणती व्हरायटी होती?
वाघ्या नावाची.
वाघ्या, ब्राझील वाघ्या.
हं, ब्राझील वाघ्या.
ब्राझील वाघ्याची लागवड केली होती. आता आता हे हा कोणता वाण केलाय?
आता ही वरून आहे.
वरुण.
हं.
बरोबर आहे. मंडळी, हा जो आहे हा अं, यांनी वरुण जातीची लागवड केली आणि निश्चितच मागच्या वर्षीचा अनुभव त्यांनी सांगितला आणि मागच्या वर्षी केल्यामुळे त्यांना चांगले पैसे भेटले. त्यामुळे त्यांनी ऊस तर मुख्य पीक ठेवलंच, पण त्यामध्ये अं, जे आंतरपीक आहे ते आंतरपीक निवडण्यासाठी आपल्याला त्यांनी राजम्याची निवड केली. हे शंकर शिंदे आहेत, राहणार सादोळा, तालुका केज, जिल्हा बीड आहे. अं, तर अं, या ठिकाणी मंडळी अं, जे काही तुम्हाला उत्पादन घ्यायचं असेल आंतरपीक ऊसासाठी जे आहे, जसं की आपण हरभरा गहू करतो, तर त्याच अं, नुसार किंवा त्याच्यापेक्षा कमी कालावधीमध्ये निघणारा राजमा हा ऊसामध्ये योग्य आंतरपीक होऊ शकतं. आणि याचं कारण एक आहे की एकतर पंच्याहत्तर ते नव्वद दिवसामध्ये निघाला जातो आणि दुसरी गोष्ट तुम्हाला ज्यावेळेस आपल्याला ऊसाची मेहनत करायची त्यावेळेस अं, त्या अगोदर आपल्याला राजमाचे हार्वेस्टिंग होऊन जाते, त्यामुळे ऊसाला देखील अडथळा येत नाही आणि त्याची मशागत एक नंबर होती. त्यामुळं गहू हरभरा असेल त्याच्या व्यतिरिक्त करत असाल तर शंभर टक्के ऊसामध्ये राजमा हे पीक यशस्वी होऊ शकतं. काय अडचण असेल अं, कमेंटमध्ये विचारू शकता अं, किंवा व्हॉट्सअपला त्या ठिकाणी विचारू शकता. अं, त्या ठिकाणी मी नंबर दिलेला आहे, अं, त्यानुसार आपण जी काही अडचण असेल ते विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. नमस्कार.